News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर सैनिकांच्या सन्मानार्थ तिरंगा यात्रा, शहीद जवानांना श्रद्धांजली. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर घाटंजीत भाजपच्या वतीने तिरंगा यात्रा. आमदार राजू तोडसाम माजी सैनिकांसोबत भेटले व जयस्तंभाचा व माजी सैनिकांकडून सन्मान व सलामी.
वंदे वंदे भारत माता की.
आमदार राजू तोडसाम यांनी बोलत असताना.
सन्मान केला पाहिजे आणि म्हणून या रॅलीचं आयोजन आपण या ठिकाणी करतो. आणि ज्यावेळेस घटना झाली त्यावेळेस बघा, ज्यावेळेस त्या आतंकवाद्यांनी मारताना एका महिलेला विचारलं, जात विचारली, धर्म विचारला, त्यानंतर गोळीबार केला. त्याहीपेक्षा जे दृश्य आपण दाखवू शकत नाही टीव्ही मध्ये, त्याहीपेक्षा भयानक दृश्य त्या ठिकाणी घडलं गेलं. तर हे सैनिक जर बघतो आपण त्या सैनिकांना, जसे हे सैनिक आहेत तसे त्या ठिकाणचे सैनिक ज्यावेळेस लढत असताना त्यांना काय वाटलं असेल त्याचा विचार आपण करू शकत नाही. आपण सुरक्षित केवळ केवळ कोणाच्या भरवशावर असेल तर या सैनिकांच्या भरवशावर आहोत. आणि ज्यावेळेस हे सैनिक त्या ठिकाणी असतात, अनेक सैनिक ज्यावेळेस सुट्टीवर आले होते त्यावेळेस ही घटना डिक्लेअर झाली की तुम्हाला या या दिवशी अशा प्रकारची घटना कळाली आहे, त्यावेळेस अनेक सैनिक आपला घर दार सोडून बॉर्डरवर गेले, सीमेवर गेले. त्याचा एक व्हिडिओ मी बघितला, नुकतंच लग्न झालं होतं, लग्न होऊन केवळ तीन दिवस झाले होते. एक रेल्वेमध्ये रेल्वेमध्ये चढत असताना एक आर्मीचा एक सैनिकाचा व्हिडिओ दाखवला होता, तुम्ही सर्वांनी बघितला असेल. त्या महिलेने सुद्धा म्हटलं की माझ्या नवऱ्याला माझ्यापेक्षा देशाची गरज आहे. हा अभिमान केवळ केवळ माझ्या महिला भगिनीला आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं नेतृत्व.
सैनिकांना यशस्वी करत दाखवला. तुम्ही एक माजी सैनिक म्हणून काय भावना व्यक्त करता?
तर या ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या सैनिकांनी वर्तमानमध्ये बॉर्डरवर जाऊन ज्यांनी आपलं वीरता आणि बहादुरी दाखवून आज देशाचं स्वातंत्र्यता आणि देशाला वीर वीर वीरता प्राप्त करून विजय प्राप्त करून त्यांनी हा सन्मान आपल्या देशाला दिलं, म्हणून त्या आज वर्तमानमध्ये असलेल्या बॉर्डरवर असलेल्या सैनिकांना मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे त्यांनी आपली आपलं जीवन वीरता आणि बहादुरीने जगावं आणि देशाला एक चांगला संदेश द्यावा की देशातील लोक वाटलं पाहिजे की माझ्या भारताची सेना इतकी कठोर आणि मजबूत आहे, असं त्यांनी संदेश वारंवार देत आले आणि देत राहावं अशी माझी मी मनापासून त्यांना शुभेच्छा
जय हिंद.
जय हिंद.